Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. पुढच्या वेळेला दोन पक्ष नसतील, काँग्रेसमध्ये काही राहिलेले नाही, त्यामुळे अमित शहा यांचे भाष्य नक्कीच खरे ठरेल. तर दीपक केसरकर यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली, यासाठी त्यांचे धन्यवाद मानतो. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात आजपासून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. यावर बोलताना राणेंनी उद्या तारीख आणि वेळ जाहीर करतो अशी मिश्किल प्रतिक्रिया दिली. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा खासदारकीसाठी उमेदवारीबाबत पत्रकारांनी विचारले असता बऱ्याच लोकांना उमेदवार माहिती आहे, सध्या प्रचारात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, तर विरोधक त्यांच्या कामामुळे क्षमतेमुळे संपत चालले आहेत. त्यांनी एवढी वर्ष लोकांचा विश्वास संपादन न केल्यामुळे ते संपत चालले आहेत, अशी शरद पवार यांच्या वक्तव्यावर टीका केली.
जे काम कार्य केलं ते लोकांना आवडलंय. लोकांना वाटतं की माझ्यासारखा उमेदवार असावा आणि खासदार म्हणून लोकसभेत जावा आणि मोदी परत पंतप्रधान तिसऱ्यांदा व्हावेत. चारशे पेक्षा जास्त खासदार येऊन त्या चारशे मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा लोकांची इच्छा आहे.
काल अमित शहाने म्हटलं प्रचार दौऱ्यामध्ये की अर्धी नकली सेना, अर्धी राष्ट्रवादी आणि उरली सुरली काँग्रेस भाजपच्या विरोधात शेवटची लढायला बघताय असं वक्तव्य केलेलं.
पुढच्या वेळेला ते हे ते दोन पक्ष तर नसतील आणि काँग्रेसमध्ये काय राहिलंच नाहीये, त्याच्यामुळे त्यांचं जे भाष्य आहे ते भविष्यात खरं.
दादा, दीपक केसरकर शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत. बाबांचं दर्शन घेतलं आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातला उमेदवार हा दोन लाखांच्या फरकाने निवडून येईल असं म्हणतात.
आनंद आहे, धन्यवाद त्यांना देतो. त्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली त्याबद्दल त्यांना लाख लाख धन्यवाद. साईबाबांनी त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य द्यावं.
दुसऱ्या टप्प्यातला प्रचार, दुसऱ्या टप्प्यातला मतदारांच्या गाठीभेटी चालू आहेत आपल्या, मात्र नव्वदचा आकडा आपण घेऊन चाललात, नव्वद पंच्याण्णव टक्के मतदार.
नाही, सगळीकडे नाही हो, मी कुडाळ शहर बोलतो, मी नव्वद सर्रास नाही. मी मला माहिती आहे ना कुठे मतदान आपल्याला मिळणार आहे, कसं मिळणार. मला म्हणजे कुठं हक्काची माणसं आहेत माझी, कळत ते मतदान करणार आपल्याला.
दादा, आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झालेली आहे.
अच्छा,
आपण कधी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात?
मी उद्या जाहीर करतो वेळ, वेळ आणि दिवस उद्या, कारण मला त्याच्यामध्ये सतरा आणि चौदाला सुट्टी आहे. बाकी काय दिवस उरले ते बघतो आणि चांगला ब्राह्मण कोण आहे ज्योतिष सांगणार त्याच्याकडे जाऊन वेळ आणि हे घेतो आणि मी जाहीर करतो उद्या. उद्या करेन शंभर. आणि उद्या कुठे आपण?
दादा तुम्ही म्हण
वेंगुर्ला.
उद्या वेंगुर्ल्यात नाही,
दादा, उमेदवारी उमेदवारी अर्ज
दादा
उद्या सावंतवाडी आहे.
दादा, सोळा तारीख पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आहे, मात्र
सोळा
नाही, एकोणीस एकोणीस
एकोणीस एकोणीस मात्र महायुतीकडून अद्याप उमेदवार जाहीर झाला नाहीये.
ते होईल. आम्हाला बऱ्याच लोकांना उमेदवार माहिती आहे, कळलं.
दादा हाच प्रतिसाद तुम्ही म्हटलं रत्नागिरीमधले लोक पण उत्सुक आहेत आणि रत्नागिरीमध्ये कसा माहोल पाहायला मिळतोय प्रचाराला?
अतिशय चांगलं. त्या लोकांचं एकच म्हणजे आनंदात ते येऊन एकच म्हणतात, आम्हाला दादांना मतदान करायला मिळणार हे आमच्या नशिबाचा भाग आहे, आम्ही खुश.
काल शरद पवारांनी अशी टीका केली आहे की विरोधक नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधक संपवण्याचं काम करतायत असं शरद पवारांनी म्हटलं.
विरोधक त्यांच्या कामामुळे, कर्मामुळे ते संपतात. त्यांनी एवढे वर्ष घालवले, त्यांनी लोकांचा विश्वास संपादन न केल्यामुळे ते संपत चालले. मोदींनी मोदींना संप त्यांना संपवायची काय गरज नाही, आपोआप संप.